पुन्हा त्याच ठिकाणी आपण पहिल्यासारखं भेटावं, अर्धवट राहिलेलं प्रेम नव्यानं सुरू करावं. काही गोष्टी वेळ निघून गेल्यावर मिळत असतील तर त्यांचं भेटणं न भेटल्यासारखंच असतं. इतरांच्या नजरेत पडलेला माणूस पुन्हा पुन्हा उभा राहू शकतो. स्वतःच्या नजरेत पडलेला माणूस मात्र ताठ मानेनं आरशात सुद्धा बघू शकत नाही. बऱ्याचदा आपण अनोळखी माणसाच्या मॅच्युरिटीचा अंदाज त्याच्या अनुभवावरून न करता त्याच्या वयावरून करत असतो. काही माणसं आयुष्यात फक्त चुकलेले रस्ते दाखवण्यासाठी येत असतात. अशा मुसाफिरांवर मनापासून प्रेम करावं, त्यांचा आदर करावा, त्यांना आपलंसं करावं, पण ते आयुष्यभर सोबत राहतील अशा अपेक्षा बिलकुल करू नये. आपल्या चुकातून आपण शिकत जाणं ही प्रोसेस थोडी त्रासदायक नक्कीच असते, पण याचा रिझल्ट प्रचंड समाधान देणार असतो. डोक्यात शांततेचा प्रचंड आवाज होत असेल तर थोडं थांबणं गरजेचं असतं. गडबड, गोंधळ, दंगा, गोंगाट या गोष्टी माणूस जिवंत असण्याची लक्षणं आहेत. पहिला पाऊस येताना फक्त पाऊस सोबत येत नाही, तो घेऊन येतो चिंब भिजलेल्या आठवणी. समोरच्या व्यक्तीवर जीव असला की माणूस समजूतदारपणे माघार घेतो. 36 गुणांचं काय करायचं? जोडीदारामध्ये 4 गुण जरी चांगले असले तरी खूप होतात. चांगलं बोलणं, निर्मळ मन, सुंदर वागणं आणि इमानदारी. एक आई 3 मुलं सांभाळू शकते, पण 3 मुलं एक आई सांभाळू शकत नाहीत. मोठमोठ्या शब्दांनी नातं टिकत नसतं, तर छोट्या छोट्या भावना समजून घेतल्या तर नातं घट्ट होत असतं. हातातून निसटलेल्या क्षणांना पुन्हा मुठीत सामावून घेता येत नसतं. ते आपल्या सोबत असतात तोपर्यंतच ते आपले असतात, पण आठवणींच्या खिडकीतून एकदा डोकावून पाहिलं की त्यांचा दरवळ पुन्हा पसरतो. एखाद्याच्या जाण्यामुळं पोकळी तयार झालीच तर निसर्गाच्या नियमानुसार ती जागा दुसऱ्या कोणामुळे तरी भरली जाते. कोणाच्याही आयुष्यात परमनंट वगैरे काही नसतं, तसा हट्ट करणंही चुकीचं आहे. माणसांची माणुसकी त्याला इतरांपेक्षा नक्कीच वेगळं बनवते. नात्यात जीव असणं महत्त्वाचं आहे. जबाबदारी पडली की मनसोक्त जगण्याला बंधनं पडतात. पुस्तकातील धड्यापेक्षा आयुष्याने दिलेले धडे जास्त लवकर समजत असतात. कष्टाची किंमत सांगण्याचा हक्क फक्त यशस्वी लोकांना असतो. माहेर एक अशी जागा आहे, तिची किंमत तिथं असेपर्यंत कळत नाही. माहेर म्हणजे अशी जागा जी पैशाने विकतही मिळत नाही. आवडत्या व्यक्तीची एक भेट खूप काही देऊन जात असते. जेव्हा तिचा फोन आला तेव्हा त्याचा तोल गेला. गुलाबाला मोगरा आवडतो तेव्हा सारा घोळ झाला. सोबत घालवलेला वेळ कधीच विसरता येत नाही.
नवीन वाक्याला अर्थ तेव्हाच येतो जेव्हा आधीच्या वाक्याला योग्य ठिकाणी पूर्णविराम द्यावा लागतो. आयुष्याचंही काहीसं असंच आहे. काही गोष्टींना योग्य ठिकाणी पूर्णविराम दिला की पुढच्याच गोष्टी साऱ्या अर्थानं जगता येतात. ज्या स्त्रीनं तिच्या आयुष्यात बऱ्याच वेदना सहन केलेल्या आहेत त्या स्त्रीच्या कधीच वाटेला जाऊ नये, कारण वेदना सहन करून तिच्या अंगात इतकं बळ आलेलं असतं की ती 10 माणसांना सुद्धा थोपवू शकते.